गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वकील संरक्षण कायदा, वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा, हम सब हम सब.
राज्यभरातील वकिलांवर सातत्यानं प्राणघातक हल्ले होण्याच्या घटना वाढत आहेत. वकिलांच्या संरक्षणासाठी असलेला वकील संरक्षण कायदा आणि वकील वेलफेअर कायदा शासनाकडे प्रलंबित आहे. हे कायदे सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात मंजूर करण्यात यावे अशी मागणी Maharashtra तील वकील संघटना बार असोसिएशनकडून करण्यात येते आहे. तर गेल्या वर्षी अहिल्यानगर येथे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचीही हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून राज्यभरातील वकील संघटनांनी वकिलांसाठीच्या संरक्षण कायद्याची मागणी शासनाकडे केली आहे. गेल्या वर्षीच्या अधिवेशनात सरकारी कर्मचारी आणि डॉक्टर संरक्षण कायद्याच्या धर्तीवर वकिलांसाठीचा संरक्षण कायद्याचा मसुदाही तयार करण्यात आला, परंतु त्यास मंजुरी मिळू शकलेली नाही. तर नुकतंच पंढरपूर तालुक्यातील कौठाळ येथील ॲडव्होकेट दत्तात्रय पाटील यांच्यावर पोलिसांकडे गावातील अवैध वाळू उपशाबाबत माहिती देत तक्रारी करत असल्याच्या कारणावरून प्राणघातक हल्ला करण्यात आला. येथील जिल्हा सत्र न्यायालयातील सर्व वकिलांनी मंगळवारी दिनांक नऊ रोजी दिवसभर काम बंद आंदोलन केलं आहे. राज्यात वकील संरक्षण कायदा लागू व्हावा अशी मागणी देखील निवेदन देत करण्यात आली. तर वकील संरक्षण कायदा राज्यात लागू व्हावा या मागणीसाठी पंढरपूर अधिवक्ता संघाचे सदस्य ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके आणि ॲडव्होकेट शक्तिमान माने यांनी पंढरपूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या दारात आमरण उपोषण सुरू केलं आहे.
गेली वर्ष दीड वर्ष Maharashtra मध्ये ज्या वकिलांना वकिलांवरचे जे हल्ल्याच्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणाने वाढ होत आहे. गेली बारा तेरा वर्ष advocate act protection advocate protection act Maharashtra मध्ये लागू केलेला नाही. देशामध्ये तीन चार राज्यामध्ये हा कायदा लागू आहे. आपलाही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा सध्या Maharashtra च्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मसुदा तयार होऊन रेडी स्थ स्थितीत आहे, प्रोसेसमध्ये आहे आणि ते अधिवेश अधिसूचना निघून ते मूर्त स्वरूप द्यायचं फक्त राहिलेलं आहे. आणि म आमचं म्हणणं असं आहे की लाखो वकील आहेत Maharashtra मध्ये आणि पुरोगामी आपण Maharashtra म्हणतो, त्यामुळं पुरोगामी Maharashtra तच जर आपलं वकिलांवरती हल्ले होत असतील आणि लाखो वकिलांना हा कायदा जर लागू झाला तर संरक्षण मिळणार आहे. याच्यामध्ये मेडिकल कौन्सिलने बी मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट डॉक्टरांसाठी केलेला आहे, बाकी इंजिनियर्स असतील, बाकी अनेक असे कायदे लागू आहेत. वकिलांसाठी हा कायदा नाही लागू केलेला नाही. केवळ राजकीय इच्छाशक्ती म्हणा किंवा आमचे थोडासा पाठपुरावा कमी पडतो का, पण आम्ही यापुढे हे जे आंदोलन आहे हे राज्यभर आंदोलन झालेलं आहे. पुणे बार असतील, कोल्हापूर बार असतील, वाई, कोकणामधून, मराठवाड्यामधून बी आम्हाला रिपोर्ट आलेले आहेत की तुम्ही आता मागं सरू सरू नका. हे जोपर्यंत कायदा लागू होत नाही तोपर्यंत आम्हीही आमरण उपोषण सोडणार नाही. कमीत कमी अधिवेशनामध्ये मूर्त स्वरूप लावून अधिसूचना तरी निघाली पाहिजे उद्याच्या अधिवेशनामध्ये, त्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
अधिवक्ता संघाचा सदस्य ॲडव्होकेट शक्तिमान सर्जेराव माने व माझे सहकारी प्रताप शेळके, आम्ही मागील दोन दिवसापूर्वी आमच्या बारचे सदस्य असणारे दत्तात्रय सुखदेव पाटील यांच्यावर काही लोकांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे. त्या हल्ला त्यानंतर आमच्याच बारचे अविनाश नायक नवरे म्हणून आहेत, त्यांच्यावर पण जीवघेणा हल्ला झाला. असे अनेक हल्ले Maharashtra भर होत आहेत. या हल्ल्याला हा हल्ला कधी थांबणार त्यासाठी आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपण आता जोपर्यंत आपला वकील संरक्षण कायदा अंमलात सरकार आणत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही सकाळपासून या उपोषणाला नामदेव आपल्या पंढरपूरच्या आराध्य दैवत असणारे विठुमाऊली यांच्या नामदेव पायरीपाशी जाऊन तिथे दर्शन घेतलेलं आहे आणि तेव्हापासून आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत हे सरकार वकील संरक्षण कायदा अंमलात आणत नाहीत आणि आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनात वकील संरक्षण कायद्याचा आदेश पारित करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही अन्नाचा एक त्याग पण अन्नाचा एक कण पण खाणार नाही. जोपर्यंत सरकार आम्हाला ग्वाही देत नाही किंवा आमचं बिल पास होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही.